काय लिहिलं होत नशिबात, कसा झाला तुझा रे घात? काय लिहिलं होत नशिबात, कसा झाला तुझा रे घात? साऱ्या मित्रांच्या हृदयात, साऱ्या मित्रांच्या हृदयात आठवणींची जळते वात, आठवणींची जळते वात.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. मौजे इटकूर, तालुका कळंब येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट रामा राजेंद्र चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सचिव, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून व ध्वजारोहण करण्यात आले. वंचित शोषितांच्या आवाजाला आपल्या साहित्यातून नवा आयाम देणारे थोर समाजसुधारक, लेखक, कवी, पोवाडे, लोकनाट्य व अन्यविरोधात आवाज उठवणारे, दलित वंचित कामगार कष्टकरी समाजाला दिशा दाखवणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक समाजसुधारक मानले जाते. यावेळी सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री महादेव आप्पा पावले, भाजपा तालुका उपाध्यक्ष, सचिन गंभीरे, शिवाजी अडसूळ, हरिदास पावले, वल्लभ पोते, सतीश रणदिवे, एल डी शिंदे, अभिषेक चव्हाण, आदिनाथ चव्हाण, बाळासाहेब चव्हाण, श्रीकांत चव्हाण, सुखदेव शिंदे, लाला चव्हाण, रवी मोरे, संतोष मोरे, ऋतिक शिंदे, धनंजय मोरे, अजय चव्हाण, सुभाष मोरे, सुंदर शेंडगे, माणिक चव्हाण, लालाजी शिंदे, विनोद मोरे, निखिल चव्हाण, सटवाजी मोरे, गुणवंत शिंदे, सुधाकर रणदिवे, शिवाजी कसबे, दयानंद मोरे, विक्रम कांबळे, सौरभ लोंढे, सौरभ मोरे, चांदणी मोरे, सुनीता मोरे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य यांनी केले. तसेच तुकाराम शिंदे सर यांनी आभार मानले. सर्व समाजबांधव व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.